Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. वडगाव स्टेशन येथील पोलीस पाटील लाचलुचपतच्या जाळ्यात. वडगाव स्टेशन येथील पांदण रस्ते कामासाठी यातील तक्रारदार यांचे ग्रामपंचायतकडून पांदण रस्त्याचे काम सुरू आहे. तक्रारदार यांच्याकडे असलेल्या हायवा ट्रक व त्याच्या मामाकडील जेसीबीने दोघेही मुरुम विहिरीतून निघालेला पाचान दगड रस्त्यावर टाकून रस्त्याचे काम करत आहे. दिनांक एकवीस मार्च रोजी वडगाव गावचे पोलीस पाटील रामेश्वर बचाडे हे तक्रारदार यांना भेटून म्हणाले की तुमचे हायवा आम्ही जेसीबीने तुम्ही दोघे गौण खनिजाची बेकायदेशीर वाहतूक करत आहात. तुम्ही मला प्रत्येकी पाच हजार रुपये प्रमाणे दोघांचे दहा हजार रुपये दर दिवशी द्या, नाहीतर ही माहिती पोलीस स्टेशनला मी आणि तहसील ऑफिसला देईल. त्यामुळे मी माहिती दिल्यावर तुमच्यावर गौण खनिज चोरीचा गुन्हा दाखल होईल, अशी तक्रार तेवीस मार्च रोजी ए सी बी परभणी येथे दिली. त्याच दिवशी तक्रारीची पंचासमक्ष पडताळणी करण्यात आली. तडजोडी अंती प्रथम पन्नास हजार रुपये आणि नंतर पंच्याहत्तर हजार रुपये असे एकूण एक लाख पंचवीस हजाराची मागणी केली. लाचेची रक्कम खासगी इसम वैजनाथ बचाटे यांच्याकडे देण्यात सांगितले. त्यानंतर चार एप्रिल रोजी पंचासमक्ष करण्यात आलेला सापळा कार्यवाही दरम्यान आरोपी वैजनाथ सुंदरराव बचाटे यांनी तक्रारदार यांच्याकडून लाचेच्या रकमेचा पहिला हप्ता पन्नास हजार रुपये आरोपी वैजनाथ सुंदरराव बचाटे यांनी स्वीकारला. त्यांना लाचेच्या रकमेसह ताब्यात घेण्यात आले असून लोकसेवक रामेश्वर काशीनाथ बचाटे यांना देखील ताब्यात घेण्यात आले. आरोपीच्या घराची घर झडती घेण्यात आली. आरोपी लोकसेवक रामेश्वर बचाटे यांच्याविरुद्ध व आरोपी वैजनाथ बचाटे यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमानुसार गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर सापळा कार्यवाही सापळा अधिकारी पोलीस उपअधीक्षक अशोक इप्पर, तपास अधिकारी अल्ताफ मुलाणी, पोलीस निरीक्षक परभणी यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पथक ए एस I Nilpatrewar, police अंमलदार नामदेव आदमे, राम घुले, कल्याण नागरगोजे, नामदेव कदम, नरवाडे यांनी यशस्वी सापळा कार्यवाही केली. यातील दोन आरोपी यांना आज न्यायालयासमोर हजर केले असता माननीय न्यायालयाने तपासणीसाठी एक दिवसासाठी पी सी आर मंजूर केलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अहमद अन्सारी यांनी.